आता तुम्ही म्हणत असेल की ही सकाळी सकाळी आहे ना असं अभ्यासाला का बसली असेल आणि युनिफॉर्म वगैरे घालून रेडी होऊन ही अभ्यासाला बसली. डर डर बाबू मोशाय, मिसची भीती, कारण हिला आहे ना स्कूलमध्ये आज घेणार होते रीडिंग आणि हिने आहे ना ऑलरेडी कालपासून काही प्रिपरेशन केलेलं नाही आहे. मग आत्ता आम्ही बसलो आहोत अभ्यास करण्यासाठी. आता भीतीमुळं तरी का होईना पण ती अभ्यासाला बसली. आणि आज मस्त असे आमच्या बाल्कनीमध्ये फुलंसुद्धा आले होते. आणि फायनली जो ज्या गोष्टीसाठी मी भरपूर परेशान होते ती म्हणजे ही उंदरं, तर ही फायनली आहे ना या पॅडला चिपकली. हो, मला माहिती आहे हे खूपच जास्त निर्दयी असं एक उपाय आहे, पण मी सुद्धा खूप जास्त तंग होऊन गेले होते या उंदरांमुळं. आणि एक उंदीर आला आणि त्याला पाहून बाकीचे सर्व उंदीर येऊन त्याला चिपकले होते. आणि सकाळी सकाळी आम्ही भरून फेकत होतो ना तेव्हा हे आम्ही लेकरांना सुद्धा दाखवत होतो.
आमच्या घरातील सध्या आलू, चपाती, खोबरे, लसण, कांदा हे सगळं जे आहे ते फ्रीजच्या मागच्या खाण्यामध्ये जे आहे ना ते जमा होत आहे. खूप जास्त परेशान आहे मी त्या उंदरामुळे, खूप जास्त परेशान आहे. डेली असे चार पाच आलू मला कुठं ना कुठं मिळतात. लसण डेली माझं एवढं सामान फेकण्यात जाते. आता फ्रीजच्या मागचं काढलंच आहे साफ करायला, तर चला आज फ्रीज पण साफच करून घेऊ, कारण डीप क्लीनची खूप नीड आहे माझ्या फ्रीजला. खूप जास्त खराब झालेला आहे फ्रीज. त्याचे हे पूर्ण जे कॉर्नर्स आहे ना ते सुद्धा खराब झालेले आहे. हे सुद्धा मध्ये पूर्ण खराब झालं. हे बॉक्सेस पण काढून सर्व वॉश करावे लागतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फ्रीजचं जे रब्बर आहे ते जे आहे ना ते मला साफ करावंच लागणार आहे, कारण झुरळं आणि जे छोटे किडे असतात ना ते होतात ते इथूनच होतात. हे एक मोठं रिझन आहे. तर ह्याला आहे ना मी ब जवळपास सहा महिने झाले तर डीप क्लिनिंग अशी केलीच नाही आहे. तर आज ना डीप क्लिनिंग करून घेऊया, पूर्ण फ्रीज आहे ना असं क्लीन आणि छान चमकवूनच घेऊया आज. चला, आता आमच्या घरामध्ये आहे ना ऑलरेडी उंदराने एक पीनटचा पीनट बटरचा जो डब्बा असतो ना तो खराब केला होता आणि दुसरा खराब करू नये म्हणून आता मी याला तरी फ्रीजमध्येच ठेवते, कारण स्वस्तच्या वस्तू नाही आहेत. तो जेवढा खराब करत आहे आता तो आहे ना काय करत आहे उंदीर की हा जो डब्याचा झाकण आहे तो कुरतडून मग त्यातलं पीठ पीनट बटर जे आहे ना ते खाऊन खराब करत आहे. असा ऑलरेडी माझा एक इथे डब्बा पडलेला आहे. एक सेकंड, हे बघा, ह्याच्यावरचं झाकणसुद्धा गायब झालेलं आहे आणि हे बघा, या झाकणाच्या आहेत ना याच्यामध्ये पूर्ण असे टप्पर पडलेले आहेत. असा एवढा त्याने डब्बा अक्षरशः खराब केलेला आहे, म्हणून रिस्क नको म्हणून आम्ही फ्रीजमध्येच ठेवतो. आणि ज्याही वस्तू बाहेर राहायच्या आधी त्या वस्तू आता सर्व काही फ्रीजमध्येच राहत आहेत. भीती, उंदराची भीती. तरी रात्री चार उंदीर तरी त्या स्टिक पॅडला लागून जे आहे ते चिपकलेले आहेत. तर सकाळी त्यांना बाहेर सोडून आलोत. आता राहिले ते मोठे दोन उंदीर, तर ते काय हाताला लागत नाही आहेत. बघू, अजून एक यूट्यूबवर ट्रिक पाहिलेली आहे, ती एक ट्राय करून पाहूया.
आता या उंदरांनी भरपूर असा धिंगाणा केला होता आणि ते साफ करण्या करण्यामध्येच मी विचार केला की खूप दिवसांपासून माझं फ्रीजसुद्धा आहे ना क्लीन करण्याचं राहूनच गेलेलं आहे, म्हणून मी आहे ना इथं छान असं फ्रीज पूर्ण डीप क्लीन करून घेणार आहे. Deep clean as a like मी ह्याचं पूर्ण जे आहे ना छोटे छोटे जे जिथं जाऊन बसतो ना धूळ ते सुद्धा करणार आहे. हे पहा, या रबरमध्ये मेन म्हणजे या रबरमध्ये जे कॉक्रोचेस होतात ना ते मेन रिझन आहे पूर्ण घरामध्ये कॉक्रोच पसरण्याचं. सो मी हे एक सहा सात महिने झाले मी ते क्लीन केलं नव्हतं आणि हे क्लीन करणं खूप सोपं आहे बरं का. म्हणजे या जे हे जे रबर असतं ना त्याचं फक्त एक कॉर्नर आहे ना तो अलीकड ओढायचा आणि लावतानासुद्धा तिथूनच स्टार्ट करायचं. म्हणजे तिथं एक नाही आपण असं बा साईडला काढून त्याला आहे ना छान असं घासून घेऊ शकतो आणि इतकं स्वच्छ असं क्लीन निघतं की नाही ते घासल्यानंतर. आणि आपण फ्रीज एरवी भरपूरदा साफ करतो, खूप भरपूर वेळेस आपण क्लीन करून घेतो, पण काय होतं की जे मेन मेन छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ना फ्रीजच्या त्या आपल्याला ना साफ करायचं राहून जातं. सो मी हे सुद्धा आहे ना रबर काढून साफ करून घेतलं, कारण मेन म्हणजे तिथंच जास्त कॉक्रोचेस किंवा किडे होतात. आणि तुम्ही आत्ता पाहू शकता की वे मी आहे ना सा क्लीन करून आहे ना लावण्याची सुद्धा मी प्रोसेस तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही आहे ना एक वेळेस ट्राय करून पहा, खरंच खूप इफेक्टिव्ह आहे ते काढून पुसल्यानंतर. आणि माझं आहे ना असं छान आज क्लीन असं फ्रीज स्वच्छ झालेलं आहे.
चला आता आपले ना फ्रीज वगैरे क्लीन झालेलं आहे आणि मस्त आपण आंघोळ वगैरे करून घेऊ, पूजा वगैरे करून घेऊ आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye everyone.